आत्मप्रकाशाने तेजस्वी, संयमाने शाश्वत आणि तपश्चर्येने पावन झालेले, जगात अलौकिक मोहांचा त्याग करून आत्मोद्धाराचा सर्वोच्च आदर्श उभा करणारे परमपूज्य श्री 108 सुपार्श्वसागरजी महाराज यांना कोटी कोटी वंदन, कोटी कोटी वंदन. आज परमपूज्य श्री 108 सुपार्श्वसागरजी महाराज यांच्या मुनिदीक्षेला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. हा प्रवास म्हणजे संयम, साधना आणि आत्मसिद्धीसाठी अखंड झिजलेल्या तपश्चर्येचा दिव्य इतिहास आहे. महाराजांचं पूर्वाश्रमीचं नाव आहे बालब्रह्मचारी श्री कुमगोंडाजी पाटील. त्यांचा जन्म 9 जुलै 1955 शनिवार रात्री 7 वाजून 55 मिनिटांनी समडोळी, जिल्हा सांगली, महाराष्ट्र या भूमीवरती संपन्न झालेला आहे. वडील नेमगोंडा, आई सुमती पाटील या दोघांच्या धर्मसंस्कारांनी त्यांच्या जीवनाला पावित्र्य मिळाले. तीन भावंडामध्ये ते सर्वात तेजस्वी निघाले. त्यांचं शिक्षण जुनं दहावी. बालपणापासूनच धर्मनिष्ठा, साधेपणा आणि संयम यांच्या बीजाने त्यांचे व्यक्तिमत्व बहरत गेले. सन 1994मध्ये अमरकंटक, मध्य प्रदेश या ठिकाणी श्री आचार्य श्री 108 विद्यासागरजी महाराज यांच्या चरणाशी निष्ठा जडली आणि त्यांनी ब्रह्मचर्य व्रत स्वीकारले. हीच ती पायरी होती ज्यावरून त्यांनी संसारिक बंधनाच्या पलीकडे जाऊन आत्मशुद्धीचा मार्ग पकडला. त्यानंतर सातत्याने साधना, उपवास, स्वाध्याय आणि तप यामध्ये ते सतत रमत जाऊन अखेर 22 एप्रिल 1999 रोजी वैशाख शुक्ल सप्तमीच्या पुण्यदिनाला श्री दिगंबर जैन रेवातट सिद्धोदय सिद्धक्षेत्र नेमावरजी, जिल्हा देवास, मध्य प्रदेश या ठिकाणी आचार्यश्री संत शिरोमणी आचार्यश्री विद्यासागरजी महाराज यांच्या पावन हस्ते त्यांनी मुनिदीक्षा स्वीकारली आणि खऱ्या अर्थाने दिगंबरत्वाचा मार्ग स्वीकारला. 25 वर्षांचा मुनिजीवनाचा गौरव त्यांनी केलेला आपणाला पाहायला मिळतं. आज त्या दिव्य क्षणाला 25 वर्ष पूर्ण होत आहेत. या 25 वर्षामध्ये परमपूज्य महाराजांनी अनेक उपवास, तपश्चर्या आणि साधनांनी शरीराचा, मनाचा परिपाक साधलेला आहे. मौनधारणेच्या माध्यमातून अंतर्मुखतेचा निखळ आदर्श सर्वांसमोर उभा केलेला आहे. शुद्धाचार, अपरिग्रह आणि अहिंसा यांच्या उच्चतम मर्यादांचं त्यांनी पालन केलेलं आहे. साधकांना, भक्तांना आणि समाजाला धर्ममार्गावरती प्रेरणा दिलेली आहे.
आत्मसिद्धीच्या दिशेने प्रत्येक क्षण ते जगलेले आहेत. हे 25 वर्ष म्हणजे नुसतेच कालगणिक वर्ष नाहीत, तर हे वर्ष आहेत त्याग, तप, साधना, स्वाध्याय आणि संयमाच्या अमोल खजिन्यांची साक्ष. या 25 वर्षाच्या अविरत साधना प्रस्थानला आपल्या सर्वांच्या भावपूर्ण वंदना करतो. त्यांच्या साधनेचा तेजोमय प्रकाश आपल्यालाही सतत धर्माच्या मार्गावरती वाट दाखवत राहो. त्यांच्या जीवनाचे हे अमूल्य व्रत सर्वांना प्रेरणादायी ठरो आणि त्यांच्या चरणी मी कोटी कोटी साष्टांग नमस्तू अर्पण करतो आणि थांबतो. Rajkumar Chougule, Chinchwad. धन्यवाद सर्वांना. जय जिनेंद्र.